मंडळी, एक जबरदस्त घरगुती उपाय घेऊन आलेलो आहे. जळणारा जो कांदा आहे, या कांद्यामध्ये दोन असे पदार्थ आपल्याला टाकायचे आहेत ज्यामुळे तुमचा खोकला अगदी पाच मिनिटांमध्ये गायब होतो. आपण बघतो मंडळी की जो खोकला आहे जुनाट, बघा लक्षात घ्या, ज्या खोकल्यामध्ये कफ आहे असा खोकला या उपायानं बरा होणार नाही, तर कोरडा खोकला, तुमचा जो कोरडा खोकला असेल तो पाच सहा महिन्याचा आहे, जुनाट आहे, खूप सारे प्रयत्न केलेले आहेत परंतु खोकला जात नाही, असा खोकला तुमचा या उपायानं बरा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा उपाय शेवटपर्यंत बघा. सगळ्यात सोपा आहे, घरातील पदार्थ आहेत, कुठेही तुम्हाला बाहेर जावं लागणार नाही, परंतु अत्यंत आयुर्वेदिक, कुठलेही साईड इफेक्ट नसलेला आणि तुम्हाला चित्रात दिसतंय किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय त्याप्रमाणे तुम्हाला लागणार आहे त्यासाठी कांदा. बघा, कांदा आपल्या घरामध्ये असतो. शेतकऱ्याला कधी कधी रडवणारा, कधी कधी खूप हसवणारा हा कांदा हा अत्यंत बहु उपयोगी आहे. आपल्या स्वयंपाकात तर आहेच, परंतु आयुर्वेदामध्ये याचे चांगले महत्त्व सांगितलेले आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारची खनिजे असतात, आयर्न असतं, मॅग्नेशियम असतं आणि ही खनिज लोह आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये फॉस्फरस देखील खूप मोठ्या प्रमाणात आढळतो, ज्यामुळे हा आयुर्वेदिकदृष्ट्या किंवा मेडिकलदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच्यापासून अनेक औषधं बनवली जातात, औषधामध्ये कांद्याच्या रसाचा उपयोग केला जातो. बघा, आज जर आपल्याला बघायचं झालं खोकल्यासाठी आपल्याला अशा प्रकारे याची साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर हा कांदा आपल्याला तुमच्याकडे जेही साहित्य असेल, गॅस असेल, शेगडी असेल किंवा तुम्ही चुलीवर देखील हा कांदा भाजू शकता. जसं आपण स्वयंपाकासाठी तुम्ही वाटण वाटता महिला वर्ग, त्यावेळेस कांदा ज्या पद्धतीने भाजला जातो अशा पद्धतीने कांदा भाजायला आपल्याला ठेवायचा आहे. पूर्णपणे हा कांदा भाजून निघाला पाहिजे, तरच त्यातले तत्व सत्व जे आहेत ते आपल्या उपायामध्ये येणार आहेत. आता याच्यामध्ये दोन पदार्थ आपल्याला घ्यायचे आहेत. पहिला पदार्थ आहे काळी मिरी. बघा, काळी मिरी आयुर्वेदामध्ये आणि मसाल्याचा पदार्थ म्हणून स्वयंपाकघरात वापरली जाते. उष्ण आहे प्रकृतीने, परंतु अँटी इन्फ्लेमेटरी याचे गुण आहेत, म्हणजे कुठलाही बॅक्टेरिया मारण्याची याच्यात ताकद आहे. आणि यामुळे पाच ते सहा या काळ्या मिऱ्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. शक्यतो खलबत्त्यामध्ये वाटून घ्या. अशा प्रकारे वाटून घेतल्यानंतर तोपर्यंत तुमचा कांदा जो आहे तो चांगल्यापैकी करपणार आहे, भाजला जाणार आहे. दुसरा पदार्थ याचसोबत आपल्याला अजून जो घ्यायचा आहे ती आहे हळद, म्हणजे टर्मरिक पावडर. आंबे हळद जर तुम्हाला मिळाली ना, म्हणजे घरी आपण बनवूयात, तर ती अत्यंत उत्तम. पण नसेल तर तुमची स्वयंपाकघरातली हळद देखील तुम्ही घेऊ शकता. या हळदीमध्ये देखील अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहे, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, त्याचबरोबर अँटीबायोटिक देखील या हळदीमध्ये गुणधर्म आहेत. आणि म्हणून म्हणतो, आपण ऐकलं असेल की पी हळद आणि हो गोरी, म्हणजे त्वचेसाठी देखील ही हळद अत्यंत उपयोगी आहे. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया मारण्यासाठी उपयोगी आहे.
त्याचबरोबर तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील हळदीमध्ये म्हणजे दुधामध्ये हळद टाकून प्यायला सांगितलं जातं. अशी हळद आपल्याला लागणार आहे. आता हा कांदा आपला पूर्णपणे भाजून झालेला आहे मंडळी. आता या कांद्यामध्ये हे जे मी दोन पदार्थ सांगितले तुम्हाला, एक म्हणजे काळी मिरी आणि दुसरं आहे हळद. दोन्ही शक्तिशाली पदार्थ आहेत जे तुमचा खोकला, कोरडा जो खोकला आहे ते खोकल्याची उबळ जी आहे ती बसवण्यामध्ये उपयोगी आहे. जेव्हा याच्यामधलं फॉस्फरस, मॅग्नेशियम, आयर्न हे तत्व आणि काळी मिरी आणि हळद एकत्र येतात आणि ते तुमच्या घशावर परिणाम करतात. कोरडा खोकला ज्या गोष्टीमुळे तयार होतो त्याला बसवलं जातं खाली. अशा पद्धतीने तो गरम असतानाच बाजूला करा. आता बाजूला केल्यानंतर याच्यामध्ये हे दोन पदार्थ तुम्हाला टाकायचे आहेत. लक्षात घ्या, जे काळं काळं झालेलं आहे ते तुम्ही फेकून देऊ नका, कारण हाच तुमचा उपाय आहे. बाजूबाजूने जे काळं काळं झालेलं आहे भाजून, हे भाजलेलं काळंच तुमचा उपाय असणार आहे, म्हणून हे फेकायचं नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला मी हे बारीक केलेली काळी मिरी या ठिकाणी मी टाकतोय. अजून थोडी जास्त घेतली तरी चालणार आहे, परंतु ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी मात्र कमी घ्या. हळद मात्र तुम्ही कितीही घेतली तरी चालणार आहे. आता याची चव थोडीशी खराब लागू शकते, तर मग काही लोक याच्यात सैंधव मीठ देखील टाकू शकता, ज्यामुळे तुम्हाला चव पण चांगली लागेल आणि तुम्हाला अपाय होणार नाही, तर तुमचा खोकला देखील याच्यातून निघून जाणार आहे. बघा, अशा प्र-, प्रका-, प्रकारे एकत्र केलं. हे काळं शक्यतो तुम्हाला जास्त वेळा खायचं आहे, याच्यामुळेच तुमचा खोकला जो आहे तो बसणार आहे. आणि याच्यात हळद आणि काळी मिरी मिक्स होईल याची काळजी तुम्ही घ्या. शंभर टक्के दोन ते तीन वेळा तुम्ही हा प्रयोग करून बघा, कुठलाही साईड इफेक्ट तर नाहीच, परंतु तुमचा नक्की खोकला निघून जाईल. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.